मी तुम्हाला गॅरंटी देतो की आजचा हा व्हिडिओ पाहून तुमच्यापैकी बरेच लोक चहा पिणं सोडून देणार आहे आणि यामागचं कारण आहे हे मायक्रोप्लास्टिक. मायक्रोप्लास्टिक म्हणजेच प्लास्टिकचे अत्यंत लहान कण, जे नॉर्मली 5 मिलीमीटर पेक्षा कमी आकाराचे असतात. हे कण इतके लहान असतात की ते उघड्या डोळ्यांनी तुम्हाला दिसणारच नाही. ज्याचे दोन प्रकार पडतात. पहिला म्हणजे प्रायमरी मायक्रोप्लास्टिक, ज्यांचा वापर ब्युटी प्रोडक्ट्स आणि टूथपेस्ट मध्ये केला जातो. दुसरं म्हणजे सेकंडरी मायक्रोप्लास्टिक, ज्यामध्ये पाण्याच्या बाटल्या, प्लास्टिकच्या पिशव्या इत्यादींचा समावेश आहे. हे सूक्ष्म कण आता आपल्या पर्यावरणाचा आणि आपल्या जीवनाचा एक भाग बनले आहे. ते हवा, पाणी आणि अगदी आपण खात असलेल्या अन्नामध्ये देखील आढळून येतात. एका रिसर्चनुसार प्रत्येक व्यक्ती दर आठवड्याला सुमारे 5 ग्रॅम मायक्रोप्लास्टिक खात आहे, जे की एका क्रेडिट कार्डच्या वजना इतका आहे. यामुळे तुमच्या पचनसंस्थेवर परिणाम होतात, हार्मोनल असंतुलन, हृदयविकार, तसेच तुमच्या ब्रेनला सुद्धा हे डॅमेज करू शकतं. आणि ज्या प्लास्टिकच्या गाळणीनं तुम्ही चहा पिता त्यामध्ये गरम चहा ओतल्यावर त्यापैकी बरेच मायक्रोप्लास्टिक त्या चहामध्ये जातात आणि मग तुमच्या पोटामध्ये. या प्लास्टिकच्या गाळणीचा वापर करण्याऐवजी तुम्ही या स्टेनलेस स्टील गाळणीचा वापर करू शकता.